Breaking news, Taloda तालुक्यात राजकीय समीकरणे बदलणार, उद्या मोठा पक्षप्रवेश सोहळा. शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांचे पदाधिकारी उद्या शिंदे गटात सामील होणार. नमस्कार. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवारी मुंबई येथे तळोदा तालुक्यातील मोठा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. या पक्षप्रवेशामुळे तळोदा शहराच्या राजकीय समीकरणात मोठे बदल घडणार असल्याचे बोलले जात आहे. नंदुरबार जिल्ह्यात तळोदा तालुका हा राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो. शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे येथे सक्रिय गट होते. मात्र आता या दोन्ही गटातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिंदे गटात प्रवेश करत असल्याने स्थानिक राजकारणाचा नवा चेहरा दिसणार आहे. माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी हे नंदुरबार जिल्ह्यात शिंदे गटाचे बडे आणि संघर्षशील नेते मानले जातात. कार्यकर्त्यांमध्ये त्यांची लोकप्रियता असून त्यांनी जिल्ह्यात आपली मजबूत पकड निर्माण केली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली शिंदे गटाचा प्रभाव वाढत असून आगामी पक्षप्रवेशामुळे तो आणखी मजबूत होणार आहे. शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी यांचा देखील प्रभाव असून शिंदे गटाच्या वाढीला त्यांचा सक्रिय पाठिंबा आहे. भाजपचा प्रभाव असलेल्या तळोदा शहरात ठाकरे गट आणि राष्ट्रवादी आपले राजकीय अस्तित्व टिकून होते. मात्र केंद्र आणि राज्यात भाजप शिंदे गटाची सत्ता असल्याने सत्तेच्या समीकरणानुसार हा निर्णय घेतल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. तळोदा तालुक्यातील भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि शहादा तालुक्यातील एक नेते शिंदे गटात पक्षप्रवेश करणार होते. मात्र काही कारणास्तव त्यांचा पक्षप्रवेश तुर्तास पुढे ढकलण्यात आला आहे. या मोठ्या घडामोडींमुळे तळोदा आणि संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात राजकीय समीकरणे बदलणार आहेत. आगामी निवडणुकांसाठी शिंदे गट अधिक मजबूत होत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. त्यामुळे जिल्ह्यात शिंदे गटाची ताकद वाढणार असून स्थानिक राजकारणाचे दिशा बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा Yatharth Varta.